नमस्कार मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली संदर्भात आज आपण या व्हिडिओमध्ये शिक्षकांनी याद्यांवर appeal म्हणजेच आक्षेप कसे नोंदवावे ह्याविषयी माहिती पाहणार आहोत. शिक्षकांनी याद्यांवर appeal आक्षेप कसे नोंदवावे? सुरुवातीला बदली पोर्टलवर ई ओ शिक्षणाधिकारी यांच्याकडे appeal कसे करावे याचा फ्लोचार्ट देत आहे. बदली पोर्टलवरील स्क्रीनच्या डाव्या बाजूकडील स्टार हॅश तीन हॅश स्टार आडव्या रेषांवर क्लिक करून खालीलप्रमाणे फ्लो चार्ट ओपन होईल. Dashboard, profile, directory, intra district, inter district आणि इंट्रा डिस्ट्रिक्ट जिल्हा अंतर्गत. प्रथम यावर क्लिक करावे म्हणजे इंट्रा डिस्ट्रिक्टवर. त्यानंतर लिस्ट तयार यादी दिसेल, त्यावर त्यानंतर त्यावर क्लिक करावे. वरीलप्रमाणे appeal करण्यासाठी फ्लोचार्टची मदत घ्यावी. वरील फ्लोचार्टचा वापर करून appeal कसे करावे ते आता पाहू. सुरुवातीला तुमच्या मोबाईल नंबरने बदली पोर्टलवर लॉग इन करावे. त्यानंतर पोर्टलवरील डाव्या बाजूला मेनूमधून ज्यावेळी आपण स्वतःचे प्रोफाईल अपडेट केले होते त्या प्रोफाईल टॅबच्या खाली हॅश इंट्रा डिस्ट्रिक्ट जिल्हा अंतर्गत ही टॅब आहे, त्यावर क्लिक करून त्यातील अप टॅब ओपन करावी. आपल्यापुढे त्या अप टॅबमध्ये लिस्ट म्हणजे यादी हा टॅब दिसेल, त्यावर क्लिक करावे. लिस्ट यादीवर क्लिक केले असता तुम्हाला एंट्रा लिस्टमध्ये ॲप्लिकेशन टाईपमध्ये खालील संवर्गाची नावे दिसतील. इलिजिबल बदलीपात्र, एन्टायटल बदली अधिकार प्राप्त, केडर वन विशेष संवर्ग एक, केडर टू विशेष संवर्ग दोन. वरील इलिजिबल आणि एन्टायटल या याद्यांमधील माहिती दुरुस्त करण्यासाठी जसे की जिल्ह्यातील रुजू दिनांक, सध्याचे क्षेत्रातील रुजू दिनांक, सध्याच्या शाळेवरील रुजू दिनांक व इतर माहिती दुरुस्ती करणे यासाठी शिक्षक स्वतः appeal करू शकतात. तसेच केडर वन विशेष संवर्ग एक व केडर टू विशेष संवर्ग दोन मधून चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला असेल त्या शिक्षकाविरुद्ध appeal करून त्याने घेतलेल्या लाभाचा अर्ज रद्द करण्यासाठी शिक्षक appeal करू शकतात. वरील संवर्गातील ज्या यादीतील शिक्षकांच्या विरुद्ध appeal करायचे आहे त्या यादीवर क्लिक करावे. त्यानंतर त्या संवर्गाची यादी दिसेल. मोबाईलवरून लॉग इन केले असल्यास त्या यादीच्या वरती निळ्या रंगात appeal to E O ई ओला appeal करा हा निळ्या रंगाचा टॅब दिसेल. कॉम्प्युटरवरून लॉग इन केले असल्यास उजव्या कोपऱ्यात वरती टॅब दिसेल. त्या निळ्या रंगाच्या Appeal to E ओला या टॅबवर क्लिक करावे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक अस्वीकरण दिसेल. त्यात यादीवर आक्षेप का घेतला व इतर माहिती दिसेल. त्यातील छोट्याशा चेकबॉक्स राईटला क्लिक करणे व त्याखालील ॲक्सेप्ट या टॅबला क्लिक करणे. तुम्हाला अपील टू लिस्ट आक्षेप घेत असलेली यादी, ज्या यादीवर आक्षेप घ्यायचा आहे त्या यादीचे नाव दिसेल. त्याखालील एंटर सब्जेक्ट विषय नोंदवा यामध्ये तुम्हाला आक्षेप घेण्याचा विषय लिहायचा आहे. एंटर your comment here तुमची टिप्पणी लिहावी. यामध्ये त्या शिक्षकाविरुद्ध अपील केले आहे त्याबद्दल थोडेसे लिहा. मराठी भाषेत लिहिले तरी चालेल. त्यानंतर खाली अपलोड पी डी एफ या निळ्या रंगाच्या टॅबवर क्लिक करून माननीय शिक्षणाधिकारी ई ओ साहेबांच्या नावे अर्ज करून त्यात अपील केलेल्या शिक्षकांचे नाव, शालार्थ I D, शाळेचा युडायस क्रमांक व आक्षेपाचे कारण सविस्तर लिहिणे. शेवटी खालील बाजूस तुमचे नाव व त्यासोबत पुरावा जोडून अर्ज पी डी एफ करून अपलोड करावा. पी डी एफची साईज दोन एम बीपेक्षा कमी असावी. शेवटी खाली असलेल्या निळ्या रंगाच्या रंगातील सेंड टू ई ओ या टॅबवर क्लिक करून ओ टी पी प्रविष्ट करून तुम्ही तुमचे अपील आक्षेप करण्याची प्रक्रिया पूर्ण कराल. अशा प्रकारे वरील आक्षेप हे दिनांक सोळा व सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी करावयाचे आहे.